प्रेम हे आयुष्यातलं सर्वात सुंदर स्वप्न आहे. पण कधीकधी परिस्थिती असं वळण घेऊन येते की खरं प्रेम असूनही आपण एकत्र राहू शकत नाही. कॉलेजमध्ये भेटले ते दोघं, आरव आणि सायली. पहिली नजर जशी पडली तसंच आयुष्याचं सगळं काही बदलून गेलं. मैत्री झाली, हळूहळू प्रेमात बदलली. रोज गप्पा, रात्री उशिरापर्यंत फोन कॉल्स. ते दोघं जगाला विसरून फक्त एकमेकांत जगू लागले. पण परिस्थिती इतकी सोपी नव्हती. सायलीच्या घरात जातपात, समाजाचं मत आणि पैशाचा दबाव हे सगळे एकदम आडवं आलं. आईवडिलांचा विरोध, नातेवाईकांचा दबाव आणि समाजाची भीती हे सगळं ऐकून सायलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरवनं खूप समजवलं, प्रेम जातपात पाहत नाही, आपण दोघं एकत्र राहू तरच आयुष्याचं खरं सुख मिळेल. पण शेवटी परिस्थितीचं वजन त्यांच्या प्रेमावर भारी पडलं. सायलीनं अश्रू ढाळत आरवला सोडलं. त्या दिवसानंतर आरवचं आयुष्य रिकामं झालं. प्रत्येक रात्र त्याला तिच्या आठवणीने झोप उडवत होती. पण तो नेहमीच स्वतःला म्हणायचा, खरं प्रेम मिळालं जरी ती व्यक्ती नाही मिळाली. या कहाणीतून आपल्याला शिकवण मिळते, कधी कधी परिस्थिती जिंकते, पण खरं प्रेम आयुष्यभर कायम राहतं. बरोबर आहे ना?